नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. घरातील केळी खूप पिकले की त्याचा काय करावा असा प्रश्न पडतो. तर केळ फेकून न देता त्याच केळांपासून आज आपण बनवणार आहोत banana cake. केक बनवण्यासाठी आपण मैद्याचा वापर केलेला आहे. अजून हेल्दी बनवण्यासाठी मैद्याऐवजी तुम्ही मग गव्हाच्या पिठाचाही वापर करू शकता. चला तर मग पाहूया यासाठी कोणकोणते साहित्य घेतले आहे. त्यासाठी इथे आपण एक वाटी मैदा घेतला आहे. मैद्यामध्ये अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा बेकिंग सोडा घालून मैदा चाळून घेतला आहे. त्यामध्ये घालण्यासाठी एक वाटी केळ मॅश करून घेतला आहे. अर्धी वाटी पिठी साखर घेतला आहे. 2 चमचे तूप घेतला आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण कुकर आहे तो प्रीहीट करण्यासाठी ठेवून देऊयात. कुकरच्या तळाशी आपण मीठ घालून घेतलं आहे. आता त्यावरती स्टँड ठेवून कुकरची शिट्टी काढून त्याचं झाकण लावून घेऊयात. कुकर प्रीहीट होत आहे तोपर्यंत आपण केकची तयारी करून घेऊयात. सर्वात आधी आपण भांड्यामध्ये पिठी साखर घेतली आहे, तसेच त्यामध्ये तूप पण घालून घ्यायचं. तुपाऐवजी मग तुम्ही तेलाचा किंवा मग बटरचाही वापर करू शकता. पिठी साखर आणि तूप चांगलं फेटून फेटून घ्यायचं. 5 ते 7 मिनिटं कंटिन्यू हे फेटत राहायचं. त्याच्यामध्ये जोपर्यंत क्रीमी स्ट्रक्चर येत नाही तोपर्यंत आपण हे चांगलं फेटून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता आपलं चांगलं फेटून झालेलं आहे. ते किती क्रीमी आणि फ्लफी झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये मॅश केलेले केळ आहे ते घालून घेऊयात. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. साधारणपणे 2 ते 3 मिनिटांसाठी हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे सर्व मिक्स करून झालं की त्यामध्ये लागेल तसा मैदा घालून आपण हे चांगलं हलवून घ्यायचं. सर्व मैदा त्यामध्ये मिक्स करायचा नाही, नाहीतर त्यामध्ये गुठळ्या तयार होतील. मैदा घालून झाला की बॅटर कंटिन्यू एका साईडने हलवत राहायचं आणि राहिलेला मैदा पण आपण त्यामध्ये घालून घेऊयात. हे सर्व चांगलं मिक्स करायचं, जेणेकरून त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या गुठळ्या किंवा मग गाठी तयार होणार नाही. 2 ते 3 मिनिटांमध्ये हे चांगलं मिक्स करून झालेलं आहे. अशा प्रकारे आपलं केकचं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. तयार केलेलं बॅटर आता आपण केक टीनमध्ये घालून घेऊयात. इथे आपण ऑलरेडी केक टीनला तुपाचं ग्रीसिंग करून बटर पेपर लावून घेतलेला आहे. तयार केलेलं बॅटर आता आपण त्यामध्ये घालून घेऊयात. बॅटर घालून झालं की सर्व बाजूनी आपण त्याला टॅप टॅप करून घ्यायचं. आता तयार केलेलं केक टीन आपण कुकरमध्ये ठेवून कुकरचं झाकण लावून घेऊयात. बारीक गॅसवरती केक होण्यासाठी ठेवून द्यायचा. साधारणपणे 40 ते 45 मिनिटं झालेली आहेत. आता आपण कुकरचं झाकण ओपन करून चेक करूयात की आपला केक बनून तयार झाला आहे की नाही. सुरीच्या साहाय्याने आपण केक चेक करणार आहोत. सुरीला केक चिटकत नाही याचा अर्थ आपला केक बनून तयार झालेला आहे. केक थंड झाला की आपण तो डिशमध्ये काढून घेऊयात. आपला केक थंड झालेला आहे. प्लेट ठेवून तो आता आपण काढून घेऊयात. त्यावरती थोडंसं टॅप टॅप करून घ्यायचं, तसेच त्यावरचा चिकटलेला बटर पेपर पण काढून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता केकला किती छान कलर आलेला आहे. आता आपण तो कट करून घेऊयात. अशा प्रकारे घरातील साहित्य वापरून अगदी सोप्या पद्धतीने अंड्याचा वापर न करता आपला banana केक बनवून तयार झालेला आहे. लहान मुलांनाही आवडेल आणि तोंडात टाकताच विरघळणारा आपला banana केक बनवून तयार झालेला आहे. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.